Hello friends, good morning, welcome back to my channel. तर आज आहे टीचर पॅरेंट्स मीटिंग इशिनच्या स्कूलमध्ये, तर त्यासाठीच आम्ही जात आहोत स्कूलमध्ये. तर चला तुम्हाला दाखवते इशिनचे स्कूल.
तर आज आहे सॅटरडे आणि मोस्टली सॅटरडेलाच टीचर पॅरेंट्स मीटिंग ठेवली जाते इशींच्या स्कूलमध्ये. तर आजची डेट आहे पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीस. तर इशींचा रोल नंबर वाईज त्याचा टायमिंग दिलेला होता टेन टू टेन ट्वेंटीपर्यंत. तर टीचर पॅरेंट्स मीटिंगमध्ये तसं तर मी प्रत्येक वेळेसच जाते. मागच्या वेळेस जेव्हा टीचर पॅरेंट्स मीटिंग होती तेव्हा मी नव्हती गेली, कारण पाऊस पण येत होता आणि इवांशी झोपलेले होते त्याच्यामुळे. पण यावेळेस मला जायचंच होतं, कारण मला बघायचं होतं इशींचा प्रोग्रेस वगैरे का कसा काय आहे आणि थोडं टीचरसोबत पण मला बोलायचं होतं. तर त्याच्यामुळे मग मी पण रेडी झाली आणि इशींच्या स्कूलमध्ये जात आहोत. तर माझ्या घरापासून एकदम स्कूल वगैरे जवळच आहे आणि काही पॅरेंट्स स्कूलमध्ये आता जात आहेत तर काही पॅरेंट्स घरी जात आहेत. तर आम्ही आमच्या टाईमनुसारच आलेलो आहोत. तर मी घरी नाश्ता वगैरे काहीच नाही बनवला, आता इथनं गेल्याच्या नंतर नाश्ता बनवेल. तर पुढेच आहे हे आहे इशींचे स्कूल. तर आतमध्ये मोबाईल अलाव नसतो, तर त्याच्यामुळे मी आतमध्ये शूट वगैरे करायला मला जमणार नाही, तर मी बाहेरचं शूट करत आहे. आतमध्ये गेल्यानंतर मोबाईल मी बॅगमध्ये ठेवून देईल. तर हे बघा अशा प्रकारे इशींचे म्हणजे हे बाहेरचं आहे. तर फ्रेंड्स, टीचर पॅरेंट्स मीटिंग झालेली आणि आता इथे स्पोर्ट रिलेटेड मुलांचा प्रोग्रेस तिथे सांगत होते. तर आमचं सर्व आता झालं आहे. इशींसाठी काही बुक्स घेतले बुक फेअरमधनं आणि इवांशी राहत नव्हती तर मला ना तिच्या मागे मागेच राहावं लागत होतं. तर आतमध्ये कसं मला बरोबर शूट वगैरे करायला जमलंच नाही, जिथे बुक फेअर होता आणि जिथे स्पोर्ट्सचे टीचर्स वगैरे होतं तिथलं शूट वगैरे करायला मला जमलंच नाही, कारण बेबी राहत नव्हती तर तिच्या मागे मागेच होती मी. तर मला वाटलं लवकर होऊन जाईल तर लवकर घरी जाईल. तर आता दुपार झालेली आहे, साडेबारा वाजत आले. तर बराच वेळ आमचा स्कूलमध्ये गेला, कारण बुक फेअर पण होतं, त्यानंतर टीचर पॅरेंट्स मीटिंगमध्ये पण बरेच पॅरेंट्स होते, तर एका एकाचा नंबर येतपर्यंत वेळच लागलेला. त्यानंतर जिथे स्पोर्ट्सचे टीचर्स वगैरे होते तर तिथे पण पॅरेंट्सची लाईनच लागलेली होती, तर तिथे पण नंबर येतपर्यंत खूप वेळच झालेला. तर त्याच्यामुळे आता दुपार होऊन गेली आणि आता खूपच कडक अशी ऊन आहे बाहेर, तुम्हाला दिसत असेल.
आणि इवांशी आता झोपलेली आहे.
तर फ्रेंड्स, आता टीचर पॅरेंट्स मीटिंग झालेली आहे आणि आता घरी जात आहे मी. तर ईशानसाठी काही बुक्स वगैरे घेतले होते, कारण तिथे बुक फेअर पण लागलेला होता. तर त्याला जे पाहिजे होतं ते बुक्स घेतले आणि आता घरी जात आहे. बाहेर खूप ऊन आहे, तर चला.
बाहेर ऊन आहे पण झाडे इथे इतके आहे की त्याच्यामुळे ना असं गरम वगैरे बिलकुल जाणवत नव्हतं, म्हणजे असं थंडच वाटत होतं. आता मुंबईमध्ये पाऊस येत नाही आहे, तर त्याच्यामुळे ना गरमी मुंबईमध्ये वाढलेली आहे. जिथे मी राहते ना तिथे खूप जास्त सध्या काही दिवसापासून गरम होत आहे. ए सी लावावं लागते, इतकी गरम गरमी होत आहे. इवन बाहेर जर आला तर तेवढं जाणवत नाही, कारण झाडं वगैरे आहेत ना, तर त्याच्यामुळे थंड थंडच वाटतं बाहेर. आणि इकडे पिल्लू झोपली आहे. ही ना ॲक्च्युली झोपेसाठी म्हणूनच तिथे ना खूप चिडचिड करत होती. तिच्या मागे मागेच होती मी बराच वेळपर्यंत. स्पोर्टचे टीचर काय इशींविषयी सांगत होते ते मला ऐकायला पण नाही मिळालं. इवांशीच्याच मागे होती मी. ती एका ठिकाणी राहतच नव्हती. छोटे मुलं असलं की तेच असते कुठं जायचं म्हटलं तर. आणि ते नवरात्रीचं प्रोग्राम होत असतो, पण मी अजूनपर्यंत बघायसाठी आलेले नाही. तर इकडे पुढेच बघा, इकडे क्लब हाऊसमध्ये गरबाचे प्रोग्राम वगैरे होत असतात. तिथे मस्त पंडाल टाकलेला आहे, पण अजूनपर्यंत इकडे मी आलेली नाही इवांशीमुळे, कारण ती राहत नाही एका ठिकाणी, त्याच्यामुळे मला कुठे जायला जमत नाही. मला वाटलं ईशींच्या स्कूलमध्ये टीचर पेरेंट्स मीटिंग लवकर होऊन जाईल आणि हे घरी आल्याच्यानंतर मी नाश्ता वगैरे बनवेल. तर यावेळेस तर खूपच जास्त लेट झाला. आता तर दुपार होत आलेली आहे, तर डायरेक्ट आता मला लंचच बनवावं लागेल. मी कुठलीच तयारी सकाळी नाश्त्याची वगैरे केलीच नव्हती. असं माझ्या लक्षात पण नव्ह नाही की आज बुक फेअर पण आहे म्हणून. मला वाटलं जायचं आहे, टीचर पेरेंट्स मीटिंग झाली की यायचं आहे, तर त्याच्यामुळे तर आज खूपच वेळ झालेला. आणि सगळ्यांना लागलेली आहे जोरात भूक. तर मिस्टरांना आणि ईशीनला भूक लागली होती, तर यांनी बर्गर आणलेला. तर मी बर्गर वगैरे बाहेरचं काही खात नाही. आणि इवांशी बघा हे ज्यूस पित होती, तर तिचं ज्यूस फिनिश झालं, थोडंसं तिने पिलं ना फिनिश झालं. तर ही बघा कशी रडत आहे. तर आता तिला मी असं चूप करायसाठी म्हणून काय केलं ना, दुधामध्ये होममेड बोरविटा पावडर टाकलेला आणि त्या कपामध्ये जे ज्याच्यामध्ये ती पीत होती त्याच्यामध्ये टाकून दिलेलं आणि हे स्ट्रॉ आहे हे तिला देत आहे, म्हणजे तिला वाटेल की हे ज्यूस आहे. तर पाहते आता पिते की नाही पित, कारण छोट्या मुलांना कसं तरी समजवणं खूप गरजेचं राहते. तर बघा ती शांत झाली, तिला असं वाटतं आहे की याच्यामध्ये ज्यूसच आहे, पण माहीत नाही पिते की नाही, आता बघावं लागेल. तसं लहान मुलांना मस्त उल्लू बनवता येते, मज्जा येते ना. <laughs> आणि ते मस्त पित आहे आणि त्याच्यामुळे पहा ती शांत पण झाली. नाही तर आता मी कुठून ज्यूस आणून दिला असता आणि ज्यूस जो होता तो अनहेल्दी होता. पण आता मी जे इवांशीला बनवून दिलं आहे ते एकदम हेल्दी आहे आणि ती मस्त पित आहे. तर मला तर असं वाटलं की या कपमध्येच टाकून आता मी तिला दूध देत जाईल.
तू छान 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 आहे. कसं ग गोंडस बाळ ते.